Dharavi पुनर्विकास प्रकल्पातील पात्र औद्योगिक आणि व्यावसायिक गाळेधारकांना Dharavi पुनर्विकास प्राधिकरणानं एक नामी संधी आणली आहे. या पुनर्विकासात मोफत मिळणाऱ्या म्हणजेच पात्र व्यावसायिकांना दोनशे पंचवीस चौरस फुटांपेक्षा जास्त क्षेत्रफळाचा गाळा आता घेता येणार आहे. त्यासाठी प्रक्रिया नेमकी काय आहे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. धारावीत घरोघरी जाऊन करण्यात येणारं सर्वेक्षण आता थांबलं आहे, मात्र स्थानिकांना अद्यापही पुनर्विकासात सामील होण्याची संधी उपलब्ध आहे. सर्वेक्षण यादीत स्वतःचं नाव नोंदवण्यासाठी स्थानिकांना डीआरपी हेल्पलाईनवर संपर्क साधता येईल अथवा आवश्यक कागदपत्रांसह धारावीतील डीआरपी आणि N M D P L कार्यालयाला भेट देता येईल. त्याचप्रमाणे आता धारावीतील पात्र गाळेधारकांना केवळ अतिरिक्त क्षेत्रफळाच्या बांधकामाचा खर्च देऊन अतिरिक्त क्षेत्रफळ विकत घेता येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट पर्यंत संमतीपत्र दाखल करण्याचं आवाहन डीआरपीच्या वतीनं करण्यात आलं आहे. हे अतिरिक्त क्षेत्रफळ नेमकं कोणाला घेता येणार आहे हे देखील पाहूयात. एक जानेवारी दोन हजार किंवा त्यापूर्वी तळमजल्यावर अस्तित्वात असलेल्या धारावीतील व्यावसायिक आणि औद्योगिक गाळेधारकांना हे अतिरिक्त क्षेत्रफळ उपलब्ध करून देणाऱ्या सशुल्क योजनेत सहभागी होता येईल. मात्र त्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडून प्राप्त झालेला गुमास्ता, बेस्ट प्राधिकरणानं बसवलेलं एल टी टू मीटर असे दस्तऐवज सादर करावे लागतील. मालकी हक्काचा गाळा नसूनही भाडे करारावर धारावीत व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना आणि उद्योजकांना देखील पुनर्विकासात सामावून घेण्याच्या धोरणाला राज्य सरकारनं नुकतीच मान्यता दिली आहे. या धोरणानुसार अशा अपात्र गाळेधारकांना पुनर्विकसित इमारतीत आरक्षित ठेवण्यात आलेली दहा टक्के जागा उपलब्ध करून देण्यात येईल. या महत्त्वाच्या निर्णयामुळे धारावीतील पात्र गाळेधारकांसोबतच आता अपात्र व्यावसायिकांना देखील पुनर्विकासात धारावीत व्यवसायाची संधी उपलब्ध करून दिली जाईल. याबाबत Dharavi पुनर्विकास म्हणजेच डीआरपीतील वरिष्ठ अधिकारी माहिती देताना सांगतात, निविदेतील अटीनुसार पात्र गाळेधारकांना दोनशे पंचवीस चौरस फुटांचा गाळा मोफत देणे बंधनकारक आहे. याशिवाय अतिरिक्त जागेची गरज असल्यास केवळ अतिरिक्त क्षेत्रफळाच्या बांधकामाचं शुल्क आकारलं जाईल. हे शुल्क रेडी रेकनरच्या दरानुसार आणि टेलिस्कोपिक रिडक्शन पद्धतीनं आकारलं जाईल. या योजनेत सहभागी होण्यासाठी रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट पर्यंत संमतीपत्र दाखल न करणाऱ्या गाळेधारकांना अतिरिक्त जागेची आवश्यकता नाही असं गृहीत धरलं जाईल. यातूनच पुनर्विकासात धारावीतील उद्योगधंद्यांना संरक्षण देतानाच स्थानिकांना घराजवळच रोजगाराची हमी म्हणजेच वॉक टू वर्क देण्यासाठी राज्य सरकारची कटिबद्धता दिसून येते. Dharavi पुनर्विकासाच्या निविदेतील अटींनुसार Dharavi अधिसूचित क्षेत्रातील पुनर्वसित तसेच नव्या व्यावसायिकांना पाच वर्षांसाठी राज्य वस्तू व सेवा करातून म्हणजेच एस जी एस टीतून सूट देण्यात येणार आहे. याशिवाय जागेचा मालकी हक्क मिळाल्याने भविष्यात व्यवसाय वृद्धीसाठी गाळेधारकांना सुलभतेनं कर्ज उपलब्ध होईल. यामुळे धारावीतील उद्योगधंद्यांना आता सुरक्षित भविष्य मिळेल आणि उद्यमशील धारावीची ओळख पुसली जाणार नाही. हा विषय आवडला असल्यास अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.